आज आपण बघणार आहोत twisted samosa snack. Tea टाईमला काहीतरी क्रिस्पी टेस्टी खायचं असेल तर ही रेसिपी नक्की करून बघा. एकदम सोपी रेसिपी आहे आणि पटकन होते. रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलंय. पीठ हे चाळून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. जर गव्हाचं पीठ वापरायचं नसेल ना तर मैदाही आपण घेऊ शकतो. त्यानंतर इथे मी घेतलाय अर्धा चमचा ओवा. ओवा असा चुरून घालायचा आहे. फ्लेवर खूप छान येतो आणि डायजेशनसाठी सुद्धा मदत करतं. आता यात मी घालते एक चमचा तेल. तेल मी इथे गरम नाही केलंय, रूम टेम्परेचरवरती जसं असेल तसंच मी इथे एक चमचा तेल घेतलंय. त्यानंतर अगदी जरासे जिरे. आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला एकदम घट्टसर असं पीठ मळायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ एकदम असं घट्टसर मळून घ्यायचं. पीठ बघू शकता अगदी व्यवस्थित माझं मळून झालेलं आहे. आता हे पीठ असं मी एक गोळा करून झाकून ठेवणार आहे. मी हे पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवणार आहे. अगदी जास्त वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास सुद्धा झाकून ठेवू शकता. आता आपण ट्विस्टेड समोसाचं जे स्टफिंग आहे ते बघूयात. इथे मी तीन असे मीडियम टू मोठ्या साईजचे बटाटे उकडवून घेतलेत. आता हे किसून घ्यायचे. बटाटे किसताना बऱ्यापैकी थोडेसे गरमच आहेत, म्हणजे हाताला सोसले इतके गरम आहेत, तेव्हाच ते असे किसून घ्यायचे. बटाटे हे स्मॅश करण्यापेक्षा ना किसूनच घ्यायचे, त्यामुळे त्याचा व्यवस्थित असा स्टफिंगचा गोळा तयार होतो. सगळे बटाटे माझे आता किसून झालेत. हे मी आता व्यवस्थित मळून घेते. जे काही बारीक छोटे मोठे गुठळ्या असतील त्या फोडून घेते. आता यामध्ये घालूयात चवीप्रमाणे तिखट. मी इथे आपली रेग्युलर जेवणाची चटणी म्हणजेच लाल तिखट वापरते. जर लाल चटणी वापरायची नसेल ना तर मिरच्या चेचून सुद्धा आपण घालू शकतो. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, अगदी जराशी हळद पाव चमचा, आणि यात मी घातलाय अर्धा चमचा ओरिगॅनो. ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर.
आणि अजून यामध्ये मी घातलंय एक चमचा तांदळाचं पीठ. आता हे सगळं छान एकजीव करून मळून घ्यायचंय. याचा एक व्यवस्थित गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण बटाटे किसून घेतल्यामुळे ना याला बाइंडिंग चांगली येते आणि तांदळाचं पीठ सुद्धा बाइंडिंगसाठी खूप मदत करतं. आता आपलं पीठ सुद्धा छान भिजलंय आणि त्यातलं आतलं स्टफिंग सुद्धा तयार आहे. आता याची एक पोळी लाटून घेऊया. चपातीला घेतो त्यापेक्षा मोठा गोळा घ्यायचा आहे आणि जराशी जाडसरच अशा दोन पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. थिकनेस किती ठेवायची हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. बघू शकता एक मीडियम साईजची अशी पोळी लाटून झाली. थिकनेस बघा बऱ्यापैकी जाड आहे, चपातीपेक्षा म्हणजे जराशी जाडच ठेवली. तर दोन पोळ्या माझ्या रेडी आहेत. एका पोळीवरती मी हे स्टफिंग असं पसरवून घेते. असं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने असं स्प्रेड करत करत पूर्ण स्टफ करून घ्यायची पोळी. आता थोडंसं मी हाताने स्प्रेड होणार नाही म्हणून इथे फोक घेतलाय. तर असं जसं जेवढं होईल तेवढं मी स्प्रेड करून घेते, कारण हे आपण पुढे जाऊन लाटणारच आहोत, त्यामुळे सगळं आतलं जे स्टफिंग ते आपोआप इव्हनली सगळीकडे स्प्रेड होणारच आहे. आता जितकं स्टफिंग मला भरता येईल तेवढं स्टफिंग भरून ते स्प्रेड करून झालेलं आहे. आता यावर ठेवूया दुसरी पोळी.
पूर्ण प्रेस करून घ्यायची आहे. असं हलक्या हाताने दाब देऊन शक्य होईल तेवढं बाइंड करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला जाडसर वाटतंय, फार एवढं जाड नाही ठेवायचंय, त्यामुळे हे आता लाटून घ्यायचंय. आता हे थोडंसं मी पोळपाटावर लाटून घेते आणि नंतर मी खाली माझ्या कट्ट्यावर शिफ्ट करणार आहे. थिकनेस बघू शकता, जेवढं लाटता येईल तेवढं मी लाटून घेतलंय. आता याचे काप करून घ्यायचे, चौकोनी काप करायचे. बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने कट करून घ्यायचंय. आणि याचे आता बघू शकता दोन दोन्ही बाजूने दोन कॉर्नर हे असे बोटाने चिटकवून घ्यायचे. अशाच प्रकारे सगळे ट्विस्टेड समोसे करून तळून घ्यायचे. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने ट्विस्टेड समोसा स्नॅक तयार आहे. टोमॅटो सॉस सोबत तर एकदम मस्तच लागतो. तुम्ही सुद्धा ही रेसिपी करून बघा आणि कशी होते हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much for watching.